देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांमुळे या देशातल्या एस सी एस टी आणि ओबीसी ना आरक्षण मिळत आहे आणि आज काही मंडळी आरक्षण संपवण्याचा जो काही परदेशात जाऊन खुलासा आहेत त्याबद्दल ही पत्रकार परिषद घेतलेली आहे मी त्यांना या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच या देशामध्ये एस सी एस टीचं आरक्षण कलम तीनशे एकेचाळीस हे संविधानामध्ये घालून मिळालं आणि त्यामुळेच आजपर्यंत आरक्षणाला कोणी हात लावू शकले नाही परंतु त्याच वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस हे या देशामधल्या बहुजनांना ज्यांना आपण ओबीसी म्हणतो यांना सुद्धा आरक्षण मिळावं अशी तरतूद संविधानामध्ये केली असताना सुद्धा तत्कालीन काँग्रेस सरकारने कालेलकर आयोग नावाचा एक आयोग निर्माण केला परंतु त्याच्या तरतुदी कधीही त्यांनी लागू केला नाही किंवा तो कालेलकर आयोग बासटात गुंडाळून ठेवला आणि त्यानंतर परत एकदा जेव्हा जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा मंडल आयोग सुरुवात झाली ओबीसीची खऱ्या अर्थानं पुनर् करणं आणि ओबीसी मध्ये कुठल्या जाती येतात हे ठरवण्याचं मंडळ आयोगाने कामकाज सुरुवात केलं त्याने तो रिपोर्ट दिला आणि त्यानंतर तो रिपोर्ट आल्यानंतर परत एकदा काँग्रेस सरकार आलं आणि त्याने तो मंडल आयोग सुद्धा भाषणात उड्डावून ठेवला आणि मग आपण पाहतो की एकोणीसशे ला व्ही पी सिंगांचं सरकार आलं आणि व्ही पी सिंगांचं सरकार आलं आणि त्यांनी मंडल आयोग या देशामध्ये पहिल्यांदा लागू केला आणि ओबीसीना आरक्षण मिळालं त्याचबरोबर आपल्याला माहित असेल की बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न सुद्धा काँग्रेसने दिलं नाही तर बी पी सिंगोशे ला बाबासाहेब आंबेडकरांना भारत रत्न दिलं तर त्यामुळं आणि हो। आज त्यांचाच राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी परदेशात जाऊन सांगतात की आम्ही आरक्षण सपवणार आहोत आज त्यांच्या पोटात आत होत ते त्यांच्या तोंडातून म्हणजे मुखातून बाहेर आहे असं म्हटलं तर ऑग ठरणार नाही त्यामुळं या एस सी एसटी आणि ओबीसी ना आमचं सांगणं आहे की यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी मंडळी यांची जी रणनीती आहे ती आरक्षण संपवण्याचं यांचं राजकारण आहे राजकारण हे आपल्याला आजपर्यंत दलिताना आदिवासींना भूलतापा देऊन त्यांची मतं घेऊन राजकारण केलेलं आहे परंतु त्यांना सत्तेमध्ये योग्य असा कधीच त्यांनी न्याय दिलेला नाही आणि आज, आज सुद्धा ही मंडळी आरक्षण सोपवण्याच्या गोष्टी करतायत आणि म्हणून मुद्दाहून एस सी एसटी आणि ओबीसीच्या सर्व समुदायांना जागृत करण्याचं त्यासाठी म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की हा जो यांचा आतापर्यंत जो छुपा अजेंडा आहे काँग्रेसचा कारण ह्यांनी कधीच आरक्षणाबद्दल यांनी कधीच म्हणजे योग्य पद्धतीने या आरक्षणाचा उपयोग केला नाही किंवा आपल्याला माहित असेल की बजेटमध्ये ज्या तरतुदी असतात त्या तरतुदीचा उपयोग केला नाही आणि त्यामुळं आज ही त्या पत्रकार परिषद घेऊन आम्ही काँग्रेसचा चेहरा उघडा पाडण्याचं काम करत आहोत तेव्हा या काँग्रेसवाल्यांनी उगाच एस एसटी आणि चे कैवारी असल्याचा खोटा दिखावा करून आणि खोटे म्हणजे मगरीचे आश्रू डाळण्याचे काम करू नये असं काँग्रेसवाल्यांना आम्ही सांगू इच्छितो तेव्हा या देशातल्या तमाम एससी एसटी एस टी आणि ओबीसीच्या आणि आंबेडकरी आम जनतेला आमची विनंती आहे देशामध्ये उघड शत्रू परवडला परंतु हा छुपा शत्रू जो आहे जो अत्यंत मिठी सुरी आहे अशा या मिठी सुरी पासून आपण सावधान राहिलं पाहिजे कारण उघड शत्रू बरोबर आपण दोन हात करू शकतो परंतु या मिठी सुरी बरोबर आणि यांच्या या अशा भूलतापांना बळी नको बळी पडू नये यासाठी म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे तेव्हा माझं पत्रकार बंधूंना विनंती आहे की हे जे काय आमचं सा सांगणं आहे की या जनतेपर्यंत या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशातल्या जनतेपर्यंत जावं ही आमची इच्छा आहे कारण ज्या पद्धतीनं आज या देशामध्ये या देशातल्या तमाम एस सी एसटी आणि बहुजनांना मूर्ख बनवून या देशाचं राजकारण आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना जागृत करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं